उभ्या फळबागेसह शेतजमिनीही खरडून वाहून गेली. आता जगायचं कसं म्हणत महिला शेतकऱ्यांनी केला आक्रोश. बीडच्या देवळाई गावातील नुकसानग्रस्त शेतकरींचे भेसूर वास्तव. बीड जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा निसर्ग चक्राच्या संकटात अडकला आहे. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने उभ्या फळबागेसह शेत जमिनीही खरडून वाहून गेल्याने आता पीक घ्यायचं कुठं आणि कसं जगायचं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील देवळाई गाव परिसरातून वाहणाऱ्या नदीला आलेल्या पुरामुळे अचानक नदीने पात्र बदललं आणि शेतालाही आपल्या कवेत सामावून घेतलं. यामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या डाळिंब, लिंबू या फळबागेसह बोर, मोटरी, शेततळे, अनेक जमिनी खरडून वाहून गेली आहेत. या ठिकाणी शेती उरलीच नाही. या शेतालाही नदीचं स्वरूप आलंय. पूर्णतः शेतामध्ये दगडगोटे आले आहेत. एवढंच नाही तर या शेतांमध्ये फळबाग होती की नाही असं चित्र पाहायला मिळतंय. यापुढे महिला शेतकऱ्यांनी आक्रोश केला आहे. आलेल्या या पुरामुळे गावातील शेतकरी महिला आशा अंबादास भोसने यांच्या दोन एकर डाळिंबाच्या बागेसह शेत तलाव, बोर, मोटरी नेस्तनाबूत झाले आहे. तर शीतल अशोक राऊत यांची अर्धा एकर निंबूचे बाग देखील उद्ध्वस्त झाले आहे. शेतात होत्याचं नव्हतं झालंय. हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली बाग अतिवृष्टीच्या खाईत उद्ध्वस्त झाल्याने या महिलांपुढे, शेतकऱ्यांपुढे आता जगायचं कसं असा प्रश्न उभा ठाकलाय. यामुळे मायबाप सरकारनं या शेतकऱ्यांचं अशा अन्य शेतकऱ्यांना आधार देणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमचा लिमोण्याचा बाग होता, काही सुद्धा राहिलं नाही त्याच्यात. आम्ही गरीब माणसं, आम्ही काय करणार? कसं कुठून काय करायचं आम्ही, सांगा ना तुम्ही. कोणी आम्हाला बघूया, आमच्या वावरात कोणी बघायला येत नाही, काही येत नाही. आम्ही काय अशा भिकारी झालो. हाय ते सगळं गेलंय, काही सकट राहिलेलं नाही आम्हाला. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं, कुठे जायचं आम्ही, कुणाला हात पसरायचे सांगा तरी. काही राहिलेलं नाही आमच्यापाशी, काही सुद्धा नाही. आमचा होता अर्धा अर्धा एकर बाग, तो सुद्धा राहिला नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचा आम्हाला बाग भरून द्यावा.